साथियो, या राज्य अधिवेशनाच्या निमित्तानं काही पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे तरुणांच्या समस्या व त्यांचे निवारण, याचे लेखक आहेत drsachinbhimkar. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये आणि अधिवेशनाच्या निमित्तानं हे पुस्तक आपणास 60 रुपयामध्ये मिळणार आहे.
मी drsachinbhimkar. आज 25 ऑगस्ट महाराष्ट्र राज्य अधिवेशनमध्ये माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे तरुणांच्या समस्या आणि त्यांचं निवारण. मी प्रॉपर अकोला जिल्ह्याचा आहे. मी अत्यंत गरीब परिस्थितीत जन्माला आलेलो आहे. आमचे वडील व्यसनाधीन होते, त्यामुळे ते आमच्याजवळ नव्हते, परंतु आम्हाला आमच्या आईने जे प्राथमिक शिक्षण दिलं ते शिक्षण घेता घेता मला खूप हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. कारण जिल्हा परिषदच्या शाळेचं शिक्षण म्हटलं तर काही संगत येत असतात आणि त्या संगतीमध्ये शिकायचं नेमकं तरी काय हे कळत नव्हतं. पण जेव्हा आमच्या आईने आम्हाला सांगितलं की परिस्थिती जर सुधरवायची असेल तर चांगलं शिक्षण घ्यावं लागेल, आणि आईने खूप मेहनत घेतली आमच्यासाठी आणि आज माझं डॉक्टरेट कंप्लीट केलं. पुण्यासारख्या शहरात मी शिकून मोठा झालो. आज रोजी जे माझं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे ते आमच्या आईची प्रेरणा आमच्यासोबत आहे आणि ते आयुष्यभर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत राहील. पण यामध्ये जेव्हा मी पुस्तक लिहिताना ज्या खस्ता खाल्ल्या त्या खूप वेगळ्या होत्या, त्या तुमच्यासमोर मांडण्याचे प्रयत्न करतो. जेव्हा आमच्या आईचं स्वप्न होतं की तू डॉक्टरेट झाला पाहिजे, ते डॉक्टरेट होता होता आईच्या डोळ्यातून जेव्हा पाणी निघायचं तेव्हा कळत होतं की नाही, खरोखरच आपल्याला ते स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि समाजात काहीतरी प्रतिष्ठित नागरिक म्हणून उभं राहायचं आणि समाजाची सेवा करायची आहे. आमची आई म्हणायची, फुलेशाहू आंबेडकरवादी विचारवादी हो, त्या पावलावर पाऊल ठेवून आज चाललो आहे आणि आज माझं पुस्तक अधिवेशनमध्ये प्रकाशित झालेलं आहे. या पुस्तकाचा उद्देश एकच आहे की SC ST OBC मागासवर्गीय प्रत्येक समाजाच्या तरुणांनी हे पुस्तक वाचावं. कारण आज ज्या घडामोडीला ज्या तरुणांच्या ज्या आत्महत्या होतात, आजचे तरुण जे बेरोजगार आहेत, आजचे तरुण जे व्यसनाधीन आहेत, खरोखर तरुणांनी, सर्व समाजातील तरुणांनी हे पुस्तक वाचावं. नक्कीच यामधून तुम्हाला प्रबोधन होईल. तुम्ही जेव्हा हे पुस्तक वाचाल तुम्हाला कळेल की आपण जीवन जगतो तरी काय. संगत चांगल्यांची असली पाहिजे की वाईटांची. आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे घडवलं, जो जन्म दिलेला आहे तो जर असाच वाया गेला तर आपल्या आईवडिलांनी विचार करायचा काय? आपण जर व्यसनाधीन झालो आणि आपला जन्म येऊन आपण मरण पावलो, मग त्या आईवडिलांनी करायचं तरी काय? याचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. म्हणून तुमच्यासमोर हे तरुणांच्या समस्या आणि त्यांचं निवारण हे पुस्तक ठेवतो आहे. नक्कीच तुम्ही यामधून बोध घ्याल अशी आशा ठेवतो. जय संविधान, जय भारत.